Hello, welcome to my channel <clears throat> me ani aai. तर मी आता एक व्हिडिओ पाहिला बनसोडे ताईचा, कोमल बनसोडे ताई, ज्या काल खूप त्रासदायक परिस्थितीमध्ये होते. त्यांच्या मिस्टरांची तब्येत खूप खराब झालेली होती, छातीमध्ये दुखणं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी एक व्हिडिओ टाकलेला होता. ते व्हिडिओ त्यांना म्हणजे त्यांच्या भावासाठी टाकायचा होता की भावा मला माफ कर, माझा नंबर ब्लॅकलिस्टमधून काढ आणि तुझ्या दाजींची तब्येत इतकी खराब आहे, तू लवकर ये, तुला जर व्हिडिओ बघितला तर तू पटकन ये आणि नाहीच तर कुणीतरी माझ्या भावापर्यंत निरोप पाठवा वगैरे असं त्यांचं म्हणणं होतं. <clears throat> आणि मग त्यांच्या भावाने तो व्हिडिओ बघितला किंवा अजून कोणाचा त्याला कॉल गेला असेल तर तिचे नातेवाईक तिच्या जवळपास राहत नाही, लांब राहतं. तर तिचा भाऊ मग आलेला आहे आणि त्या कोमलताई बनसोडे या हिच्या नवऱ्याचं इलाज चालू आहे हॉस्पिटलमध्ये, त्यांना ॲडमिट केलेलं आहे. ती तिचे आपले पैसे स्वतःचे घेऊन आलेली आहे, जे काही ते गोळा करायची गल्ल्यामध्ये पैसे, तर ती घेऊन आलेली आहे आणि तिला कसं तरी एक ऑटोवाल्या दादानी आणून बरोबर हॉस्पिटलमध्ये सोडून दिलेला आहे आणि आता तिचा भाऊ आणि आई पण येणार आहे. तर हा तिचा खराखुरा व्हिडिओ होता. कसं ना, एखाद्या व्यक्तीला कळकळीचं वाटतं, कोणी नाही असलं आणि परत ती अपंग पण आहे बिचारी, तिच्या दोन्ही पाय काम नाही करत तेवढे, ती कशी तरी आपली ते कचराची सूप राहते त्याच्यावर पाय ठेवून ती आपली कशी तरी वेळप्रसंग काम करते आहे. आणि खरंच तिला सलाम आहे, कारण असे लोक फार कमी असतात. नाहीतर आपण बघतोच आहे वायटीवर किती नीच नालायक लोक आहे. दोन हात पाय चांगले असूनसुद्धा, दोन कामं कष्ट कष्ट करण्याची ताकद असूनसुद्धा त्यांच्या अंगामध्ये, तरी पण ते लोक असे भांडणाचे व्हिडिओ टाकतात. आणि भांडणं काय, तर नवरा बायकोचे भांडणं, खोटे खोटे भांडणं, आई बहिणीचे भांडणं, स्वतःचे आणि आईचे भांडणं, भावा बहिणीचे भांडणं, नवरा बायकोचे भांडणं. नवरा बायकोचे भांडणं तर विचारूच नका तुम्ही. जसं काही जणू यांच्याच घरी भांडणं होतात. म्हणजे आम्ही म्हणा किंवा अजून आमच्यापेक्षा वयस्कर ताई लोकं असेल किंवा अजून काही गरीब लोकं असतील, त्यांनी कधी आयुष्यात भांडलेच नसेल. फक्त हेच एक वायटीवर येणारे नवरा बायकोच फक्त भांडतात. आणि भांडण पण असं राहते, फक्त 15 मिनिटाच्या व्हिडिओ जोपर्यंत त्यांचा चालू राहते तोपर्यंत त्यांचे भांडणं राहते. आणि असे भांडणं करता करता 15 ते 20 दिवस काढतात ते लोकं. त्याच्यानंतर काय होते, यांचं महिन्याचा पगार येतो.
16 तारखेपासून तर 21 तारखेपर्यंत यांचा महिन्याचा पगार येतो यूट्यूबकडून. आणि ते महिन्याचा पगार जर त्यांना मिळालं की लगेच दुसऱ्या दिवशी हे लोक गोड बोलायला लागतात आणि पब्लिकला काय सांगतात की आमच्या इथे आमदार आलं होतं समजवायला, कुणी म्हणतं गावातलं सरपंच आलं होतं आमच्याकडे समजवायला, कुणी म्हणतं शेजारी पाजारी आले होते आमच्याकडे समजवायला. असं म्हणजे हे लोक खोटं नाटक करून याला त्याला बोलवतात, मग ते थोडंसं समजुती घालते आणि समजुती घातल्यानंतर मग हे एकत्र येतात. मग लग्नाला जातील, कोणाच्या हळदीला जातील, तर कुठल्या कार्यक्रमाला जातील, तर कुठलं चांगलं वाईट जिथे प्रोग्राम असलं तिथे जातील. म्हणजे या लोकांना काही इज्जत बिज्जत नाही आहे. या लोकांना असं वाटतच नाही की आज आपल्याकडे 15 दिवसापासून सतत भांडणं झाले, भांडणं झाल्यानंतर त्याच्यानंतर आपण एवढं सोशल मीडियावर प्रत्येक गोष्ट यांनी जर कुठे हागले आणि किती हागले त्याचं वजनसुद्धा यांच्या हातात जर असतं ना माप, तर त्यांनी वजनसुद्धा करून दाखवलं असतं की हे लोक किती हागले म्हणून. इतके नालायक लोक आहेत. म्हणजे यांना संसार तुटतो आहे की जुडतो आहे की लोक आम्हाला काय म्हणते आहे, पब्लिक आम्हाला काय म्हणते आहे, त्यांच्याशी यांचं काही देणं घेणं नाही आहे. कवडी भऱ्याचं सुद्धा देणं घेणं यांचं नाही आहे. त्याचंही कारण सांगेल मी तुम्हाला पुढं. <coughs> का तर यांचं फक्त भांडणं आणि भांडणं. काय तर नवऱ्याने मारलं, बुक्की मारली, कधी नवऱ्याने दोन चार त्या किलच्या झाडाची जी काडी राहते त्यांनी मारलं, तर कुणी म्हणते मला मुलगा पाहिजे, त्याच्यासाठी भांडणं करतात नवरा. कुणी म्हणते नवऱ्याला मी इथून हाकलून देणार आहे. आणि यांचा बरोबर तुम्ही लिहून घ्या ह्या गोष्टी. मी जर खोटं बोलत असेल तर माझ्या व्हिडिओच्या कमेंट्सखाली तुम्ही निश्चितच कमेंट्स करा की हो तुमची गोष्ट खोटं आहे म्हणून, मी मान्य करेल आणि सगळ्यांचे उत्तर मिळेल तुम्हाला. तर यांचं बरोबर 22-23 तारखेपासून यांच्या बोलण्या चालण्यामध्ये सुधारणा येऊन जाते, एकदम टोटली सुधारणा येऊन जाते. नवऱ्याला आवदावने बोलतील मग हे, नवऱ्याला अजिकाजीनी बोलतील मग हे, आयली वे तर कारभारी वगैरे बोलतील हे. पण जोपर्यंत यांचा पेमेंट यायचा असतो, म्हणजे हे बरोबर तारीखसुद्धा सांगते मी यांना, बरोबर यांचे भांडणं 22 दिवस, 23 दिवस, 24 दिवस चालतात. म्हणजे यांचं ते शेड्यूल असतं की <coughs> भांडणं करायचे, व्हिडिओ टाकायचे आणि एक व्हिडिओ नाही, दिवसातनं यांचे 3 ते 4 व्हिडिओ पडलेच पाहिजे. भलाही आंघोळ करे ना करे हे लोक, जेवण करे ना करे हे लोक, केस बरोबर करे ना करे हे लोक, पण व्हिडिओ पडलाच पाहिजे. म्हणजे इतकं यांचं निश्चित काम आहे एकदम.
एखाद्या व्यक्तीचं तरी टाईम चुकेल, ऑफिसला जाताना म्हणा किंवा कुठल्या कामाला जाताना म्हणा, पण यांची व्हिडिओ टाकण्याची वेळ नाही चुकणार. तर हे लोक असं व्यवस्थितपणे यांचं बिलकुल टार्गेट असतं की आपण या महिन्यामध्ये भांडणं केले पाहिजे. आणि लगेच 22-23 तारीख आली की हे लोक मस्तपैकी बोलतात, चालतात, खातात, पितात, हसतात, सगळं राहते. इवन या लोकांना आपल्या स्वतःच्या मुलांचीसुद्धा काळजी राहत नाही की आपले मुलं उद्या चालून मोठे होतील, आज 10-12 वर्षाचे आहे, 15 वर्षाचे आहे, उद्या हे 22-24 वर्षाची होईल, लग्नाची वेळ येईल, त्यावेळेला आपल्या पोरांना कसं स्थळ मिळेल किंवा आपल्या घरच्या लोकांची कशी बदनामी झालेली राहील, त्यांना याचं काहीच देणं घेणं नाही. यांना फक्त आणि फक्त यूट्यूबकडून डॉलर मिळतात त्याच्याशी घेणं देणं आहे. आणि इवन एवढंच नव्हे तर तुम्ही जर यांना कमेंट्स केली तर याचं उत्तर हे आता कुठल्या परिस्थितीमध्ये देतील आणि कशी तुमची खरालपट्टी काढतील त्या कमेंट्सद्वारे, तर हे तुम्हीच पहा, म्हणजेच तुम्हाला कळेल की हे लोक वेळ काढू यांना काही घेणं. हां, जे सुरुवातीला यांचे व्हिडिओ होते कोरोना काळाच्या आधी परिस्थिती डाऊन होती यांची, त्यावेळेला हे जे व्हिडिओ दाखवत होते ते सत्यतेचे व्हिडिओ होते, ते एकदम बरोबर होते की यांना खाण्याचे वांदे होते, <clears throat> घरदारं नव्हते, परत नवऱ्याचं एवढं इन्कम सोर्सेस नव्हतं यांना, यांना पण कामं नव्हते. त्यावेळेला हे लोक कुठल्या तुले विटाभट्टीवर जाईल कोणी कामाला, तर कोणी मशीन काम करेल, तर कोणी मजुरीचं काम करेल, तर कोणी शेतातलं काम करेल. असे जे यांचे जे व्हिडिओ होते ते एकदम खरे व्हिडिओ होते, त्या व्हिडिओमध्ये कुठेही खोटेपणा नव्हता. पण हल्ली आता जे व्हिडिओ आहे, एक नाही, हे असे तुम्हाला 5 ते 7 यूट्यूबर आहे. आता मी कोणाचं नाव नाही घेणार, पण 5 ते 7 यूट्यूबर्स असे आहेत की त्यांना फक्त महिन्याचे 5 ते 7 दिवस ते चांगले असतात. 1 तारखेपासून तर त्यांचं खूप झालं, मॅक्झिमम झालं 8-9 तारखेपर्यंत ते व्यवस्थित असतात. आणि त्याच्यानंतर त्यांचे भांडणं, जावाजावाचे भांडणं काढतील, काही ना काही उकरून पाखरून काढतील, <coughs> छोट्या पोरावरून भांडणं काढतील, नवरा बायकोचे भांडणं तर विचारूच नका इथे. म्हणजे फक्त भांडण आणि भांडण आणि भांडणाचं जर व्हिडिओ दाखवले की त्यांना बऱ्यापैकी व्ह्यूज मिळतात. आता तुम्हाला खोटं वाटत असेल, आम्ही चांगलं बोलून, चांगलं वागून, चांगले व्हिडिओ टाकून, व्यवस्थित पद्धतशीर राहून तर आम्हाला व्ह्यूज नाही मिळत. आम्हाला काय, माझ्यासारखे असे कितीतरी चांगले यूट्यूबर्स आहेत जे व्यवस्थितपणे व्हिडिओ टाकतात किंवा त्यांच्याकडे असे फालतू कंटेंट्स नसतात. आणि ते कंटेंट न राहण्याचं कारणही काय आहे की आम्ही लोकं काय करतो, छोट्या मोठ्या ज्या गोष्टी होतात ना त्या आम्ही घरीमध्ये सॉल्व करून घेतो.
माझ्या घरी तर होत नाही, कारण माझ्या घरी मी आणि माझा मुलगाच राहतो, त्याच्यामुळे भांडणाचं काही घेणं देणंच नाही राहत एवढं. पण काही लोक जसे यूट्यूबर्स आहेत, चांगले यूट्यूबर्स, त्यांच्याकडे भांडणं होतात, पण ते अशा किरकोळ कारणं कधी सांगून व्हिडिओ नाही बनवत. व्हिडिओ बनवण्याचं काही लोकांचं मकसद असते की एक मनोरंजन करणे, पण यांचं मनोरंजन म्हणून नाही आहे. यांचं उद्देश आहे की आपण व्हिडिओ टाकायचा, आपल्याला एका व्हिडिओला कमीत कमी 10 ते 15 हजार, 20,000 व्ह्यूज मिळालेच पाहिजे. हा यांचा प्रत्येक व्हिडिओच्या मागचा टार्गेट असतो. आणि असं करून त्यांनी 20 दिवसामध्ये जे काही व्हिडिओ बनवतात, 20 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत म्हणा, सॉरी 10 तारखेपासून तर 20-22 तारखेपर्यंत, <coughs> किंवा कधी कधी तर असं होतं की 3 तारखेपासून यांची भांडणं चालू होते. तुम्ही कधी मार्किंग करा यांचं. म्हणजे ह्या लोकांचे धंदे हेच झालेले आहे. आता उदाहरणार्थ आपण एक दोन यूट्यूबर आपल्या समोरच आहे. ती गावठी पूनम, ती सुद्धा बघाल तुम्ही, मार च्या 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 बोंबलत पळत होती रस्त्यानं, काय व्हिडिओ बनवले. मग इकडे राधा भालेरावनी काय व्हिडिओ बनवले, तिकडे पूनम तुपेनी काय व्हिडिओ बनवले, इकडे काय नाव आहे तिचं, योगिताने काय व्हिडिओ बनवले, संजीवनी राणेनी काय व्हिडिओ बनवले. म्हणजे असे कितीतरी यूट्यूबर्स आहेत की ज्यांना हे सगळं माहिती आहे, ही टॅग माहिती आहे त्यांना की या या तारखेपासून या या तारखेपर्यंत आपण सतत नि सतत भांडणाचे जर व्हिडिओ बनवले तर नक्कीच हे व्हिडिओ फेमस होतात, लोकं पण बघतात, आवर्जून बघतात की काल त्यांचे भांडणं झाले होते, काल ती रस्त्याने पळत सुटलेली होती, आज ती कुठे पोचली असेल. मग तिचे जे व्हिडिओ येतात 3 तासाच्या आधीचे व्हिडिओ ते पहिले बघतात, त्याच्यानंतर मग 3 तासाच्या नंतर मग तिचे नंतरचे व्हिडिओची वाट बघतात की नाही ही आता ह्या बसस्टॉपवर थांबलेली होती, मग इथून आता ही निघाली असेल, ही गेली असेल का घरी, मग तो व्हिडिओ बघायचा. म्हणजे यांचं बिलकुल प्लॅनिंग असते की मी इथून आता निघणार आहे, मी इथे पोचणार आहे, किंवा मी इथून निघणार आहे, मी कोणाला सांगणार नाही आहे, मी या या मार्गाने आलेली आहे, मला इथचा तिथचा काही पता नाही. पण असे लोक किती दिवस खातात हे पैसा, यांना समाधान राहणार नाही आहे. खोटं जर तुम्ही करून पब्लिकला उल्लू बनवून जर तुम्ही तुमचं घर भरत असाल किंवा तुमचं जीवन सुख करत असाल तर जीवनामध्ये सुख नसते. ते तात्पुरता सुख येतं, प्रत्येकाला येतं, तात्पुरता सुखाची अनुभूती प्रत्येकाला होते, पण जास्त दिवस ती टिकत नाही, कारण तो मार्ग चेंज झालेला असतो, पैसा कमवण्याचा मार्ग हा चेंज झालेला असतो. तर त्याच्यामुळे काय होतं, हे अशा लोकांना लोकं मदत करतात. अरे ही कुठं गेली असेल, मग तिला कमेंट करतात, ताई परत या तुम्ही, ताई मुलांसाठी राहा तुम्ही, ताई तुम्ही घरी आलेच पाहिजे, ताई दाजीला माफ करा. म्हणजे असे हे लोकं कमेंट्स करतात. पण हे जे लोकं आहे ना, जे व्हिडिओ बनवतात असे क्रिंज व्हिडिओ, या लोकांना पब्लिकच्या भावनेशी काही घेणं देणं नाही आहे, ते कधीही पब्लिकचं ऐकणार नाही आहे. आता इथले इथे 3-3 केसेस मी स्वतः पाहिलेले आहे. कोणाच्या इथं कोणी आमदार येतं त्यांचे भांडणं सोडवायला, ठीक आहे. कुणाच्या घरी गावातले लोक येतात भांडणं सोडवायला, कुणाच्या घरी नातेवाईक येतात भांडणं सोडवायला. मग सरळ सरळ नातेवाईकालाच फोन करून सांगायचं ना की आमची भांडणं झाली आहे, किंवा सरळ सरळ त्या आमदारलाच फोन करायचं ना की आमच्या इथे खूप भांडणं चालू आहे, तुम्ही या म्हणून सोडवायला. किंवा कुठल्या कुठल्या आपल्या बेटा जे काही सरपंच वगैरे राहते त्यांना सांगायचं ना, त्यांना सांगायचं की आमच्या घरी भांडणं झालेले आहे. मग हे 20 दिवस सतत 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 भांडणं करायचे आणि भांडणं केल्यानंतर अचानकपणे सरपंच येतो किंवा अचानकपणे आमदार येतो किंवा अचानकपणे नातेवाईक येतात आणि त्या नातेवाईकाचं हे लोक ऐकून बरोबर 22, 23, 24 तारखेच्या दरम्यान स्वतःचे भांडणं निपटवतात. त्याच्यानंतर जे एवढी पब्लिक सांगते त्यांना कमेंट्समध्ये जवळजवळ 150-200 लोक, 200-250 लोक कमेंट्स करतात. या 15-20 हजाराच्या व्ह्यूजमध्ये 200-250 लोक कमेंट्स करतात की ताई तुम्ही येऊन जा, ताई तुम्ही घर सोडून जाऊ नका, ताई तुम्ही मुलांकडे बघा, ताई हे असं बाहेर फिरणं बरोबर नाही आहे. तर त्या लोकांना हे लोक कधी पण चांगलं उत्तर देणार नाही किंवा रिप्लाय देणार नाही किंवा म्हणणार नाही की हो आम्ही पब्लिकचं ऐकतो आहे आणि येतो आहे म्हणून. नाही नाही, हे लोक त्यावेळेला पब्लिकला इग्नोर करतात, कारण पब्लिकला माहिती आहे, पब्लिकचं त्यांना माहिती आहे की हे आपल्याला इन्कम आहे, हे सोर्सेस आहे, हे एक प्रकारचं पैसे कमवण्याचं, यांचं कोण ऐकायचं. आणि त्याच्यानंतर अचानकपणे मग त्यांच्या याच्या घरी हे असे गावचे पुढारी लोक येतात आणि ते भांडणं सोडवतात आणि भांडणं सॉल्व्ह होऊन जातात. तशी ही बनसोडे ताई नाही आहे, त्यातली ही बनसोडे नाही आहे, कारण ही अशी दिसतही नाही आणि कधी मी तिची व्हिडिओ तशी बघितली नाही. आज ती पण 2-2.5 वर्षापासून आहे यूट्यूबला, पण ती अशा पद्धतीने कधी व्हिडिओ बनवत नाही, म्हणून तिच्या व्हिडिओला कमी व्ह्यूज असतात. तिच्या व्हिडिओला खूप झाले 5 तासामध्ये, 6 तासामध्ये 4000, 5000 याच्या व्यतिरिक्त तिचे व्ह्यूज वाढत नाही जास्त. ह्या क्रिंज लोकांचे भांडणाचे जे व्हिडिओ असतात दिवसभरातून 4 व्हिडिओ, 5 व्हिडिओ, यांना बऱ्यापैकी बऱ्यापैकी व्ह्यूज येतात आणि 60-70 हजाराच्या वर हे लोक पेमेंट कमवतात दर महिन्याला. कोणाच्या भरोशावर? पब्लिकच्या भरोशावर. आणि मग जेव्हा पब्लिकला उत्तर देण्याची वेळ येते तेव्हा हे लोक त्यांची कमेंट्स थंबनेलला लावू लावू, त्यांची कमेंट्स थंबनेलला लावू लावू त्यांना शिव्या घालतात की तुम्ही कोण होता आम्हाला म्हणणारे, आमच्या घरचं भांडणं आम्ही बघू. तर असा या लोकांचा व्याप आहे, असं या लोकांचं काम आहे. तर पब्लिकने खरंच भ्रमिष्ट होऊ नये किंवा याच्या भांडण्याच्या पोटी जाऊ नये. हे लोकांचे नुसते खोटे आणि खोटे भांडणं राहते. तर बघा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, शेवटपर्यंत नक्की बघा. लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स करायला विसरू नका. पुढे आपण तुम्हाला असेच व्हिडिओ या लोकांच्या चुका दाखवण्याचे व्हिडिओ आपण दाखवत राहू. तर धन्यवाद.